Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शिर्डी लासलगाव रोडवरील वेळापूर शिवारात साईभक्ताची गाडी अडवून बंदूक आणि धारदार शस्त्राचा धाक दाखवत लुटमार केल्याची घटना गेल्या 2 दिवसापूर्वी घडलेली होती. यातील आरोपींना अहिल्यानगर स्थानिक पोलिसांनी ताब्यात घेऊन लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. गुजरात राज्यातील सुरत येथील रहिवासी मोहित सुरेश पाटील हे 16 फेब्रुवारी रोजी इर्टिगा कारमधून आंतरराष्ट्रीय देवस्थान श्री क्षेत्र शिर्डी इथं साईबाबांच्या दर्शनासाठी येत असताना वेळापूर शिवारात हातातील बंदूक आणि धारदार शस्त्रांचा धाक दाखवत लुटमार केली. मोहित पाटील यांच्याकडील सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल, रोख रक्कम असा लाखो रुपयांचा मुद्देमाल आरोपी घेऊन पसार झाले होते. याबाबत शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. अहिल्यानगर एलसीबी व कोपरगाव पोलीस या घटनेचा तपास करत असताना गुप्त मिळालेल्या माहितीनुसार एलसीबीनं विजय गणपत जाधव, वय 29, राहणार गोंधवणी रोड, वार्ड नंबर 1, श्रीरामपूर, सिद्धार्थ भाऊसाहेब कदम, वय 29, राहुल संजय शिंगाडे, वय 35, सागर दिनकर भालेराव, वय 30, समीर रामदास माळी, वय 26, तसेच दोन विधी संघर्षित बालक, सर्व राहणार पोहेगाव, तालुका कोपरगाव यांना अटक करून लोखंडी कत्ती, गावठी कट्टा, एअरगन, धातूंच्या अंगठ्या, चैन असा 9,64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. आवाज जनतेसाठी लक्ष्मण जावळे, कोपरगाव.
शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रात्री पहाटे रस्त्यात अडवून त्यांना शस्त्रांचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैसे तसेच सोने लुटून नेण्याच्या घटनांमध्ये मागील 1-1.5 महिन्यामध्ये वाढ झालेली होती. गुन्ह्यात एर्टिगा वाहनाचा आरोपितांकडून वापर करण्यात आलेला होता. याबाबत कोपरगाव, संगमनेर तसेच नाशिक आणि संभाजीनगर ग्रामीण या विविध ठिकाणी गुन्हे दाखल झालेले होते. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी तपासाचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि टीमने सर्व घटनास्थळाचे CCTV footage आणि इतर माहितीचे आधारे कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील राहुल शिंगाडे, सुयोग खंडीजोड, विजय जाधव याच्यासोबतच अजून 4 साथीदार म्हणजे एकूण 7 जणांचे टोळीला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं इर्टिगा वाहन, 2 एअरगन, 3 कोयते आणि 4 सोन्याच्या अंगठ्या असा ऐवज जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.